सर्वांना विनंती आहे, माननीय सभापती सभापती महोदय, जय भवानी. माजी महापौर आदरणीय नंदकुमारजी घोडाले साहेब, माजी महापौर आदरणीय भगवानजी घोडामोडे साहेब, माजी महापौर आदरणीय बुद्धाजी, आदरणीय मनोज गायके यांना की त्यांनी कृपया. त्यानंतर दामू स्वागत करण्यासाठी मी या ठिकाणी महेंद्र खोतकर नोंदव त्या विश्वासाला खऱ्या अर्थानं पात्र ठरणारं व्यक्तिमत्व म्हणजे मान दत्ताभाऊंना विनंती करतो की कृपया आपण या. त्यानंतर बिहारीलाल जयस्वाल यांना तर त्यांनी कृपया यावं.
एकदा चांगलं काम करायला सुरुवात केली तर लोकांचा विश्वास प्राप्त होतो. एक चांगलं काम करा आपल्या जिल्ह्याच्या विकासासाठी, एक पुढे जायसाठी आम्ही सदैव तुमच्या पाठीशी राहू. जे चांगलं काम असेल त्यासाठी कधीही आम्ही कधी मागं पुढे पाहणार नाही. तुम्हाला जेही आवश्यकता लागेल ते निश्चित आम्ही पुरे करू.
मार्केट कमिटीचा यावर्षी आंबा महोत्सव या ठिकाणी सुरू केलाय. आंबा महोत्सव गेली अनेक वर्ष, जवळ आठ नऊ वर्ष झाले चालू आहे. शेतकऱ्याच्या कोणत्याही वस्तूसाठी जवळचं मार्केट असेल तर त्याला फायदा होतो, म्हणून त्याच्या प्रवासाचा खर्च वाचतो, भाड्याचा खर्च वाचतो आणि जवळचं मार्केट त्याला उपलब्ध होतं. शेतीमालाला देखील कुठेही मार्केट उपलब्ध झाले तर शेती शेतकऱ्याचा लाभ होतो.